नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे पैठणी ब्लाऊजला सुंदर अशी फुगाबाई, जिला म्हणतात चंद्रिकाबाई, अशी आपण बाई बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ नाही तर छान व्हिडिओ छान अशी सुरुवात करूया.
बघा, आपण बाही लांबी घ्यायची सव्वा आठ इंच आणि घडी घेतली साडेसात इंचाची. कॅप हाईट घेतली आपण तीन इंच आणि बाहीला असा आकार दिलेला आहे. तर आपल्याला हा काठ आहे ना, आता ज्या म्हणजे पीस आहे तर काठाचा आहे, तर तो काठ आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. तर बघून घ्यायचं आपण, ते बाहीला पण निशाण मारून घेतली, तो काठ आहे ना अर्धा इंचवरती एक्स्ट्रा कापून घ्यायचा आहे. बघा ह्याप्रमाणे पूर्ण काठ आपल्याला तो काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला फुगाबाही बनवायची आणि काठ खाली लावायचा, वरती चुन्या करायच्या आहे, त्याच्यामुळे आपण हा काठ काढून घ्यायचा आधीच. हा काठ काढल्यानंतर तो आपण साईडला ठेवला. नंतरून आपण पुन्हा एकदा घडी केली आणि बाहीला जी आपण काठाचा भाग सोडून वरती जेवढं अंतर उरलेलं आहे ना ते बघून घ्यायचं, त्याच्यात एक दोन इंच अंतर जास्त मिळवायचं आणि तेवढी आपल्याला उंची घ्यायची. तर बघा आपण याची आता दोन भाग करणार आहे, म्हणून आपण काय केलं, घडी केली आणि सेंटरला हे कट करून घेतलं, म्हणजे आपण लांब पट्टी तयार करून घेतली आणि जितकं आपल्याला उंचीला पाहिजे होतं त्याच्यापेक्षा आपण जास्त घेतलं. तर त्याच्यानंतर आता हे काय करायचं, डबल फोल्ड आपण घडी केली आणि मोजून घ्यायचं आहे. चार पाच इंच आपण हे मोजून घेतलं, चार किंवा पाच इंच तुमच्या जशी घडी आहे तसं ते मोजून घ्यायचं आहे. तर आपण इथे मोजलं, त्याच्यानंतर आपल्याला ह्या प्लेट टाकून घ्यायच्या आहे. बघा आपण जिथे ते खडूनी मार्किंग केली त्या मार्किंगपासून दुसऱ्या मार्किंगपर्यंत आपल्याला ह्या चुन्या टाकून घ्यायच्या आहे. अगदी व्यवस्थित अशा ह्या चुन्या आपण टाकून घ्यायच्या आहे. बघा आपल्या चुन्या टाकून झाल्या आणि त्याच्यानंतर आपल्याला आता हा सेंटर काढून घ्यायचा आहे. हा सेंटर काढून झाल्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे काठ. काठाचा पण आपण घेतला सेंटर. बघा ज्या बाजूने आपण कट केलं होतं ती बाजू तिथे सेंटर व सेंटर असा ठेवायचा आणि ते जोडून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे आपल्याला शिलाई मारायची आहे, व्यवस्थित अशी शिलाई मारायची आहे, एकसारखी आली पाहिजे. जोडून झाल्यानंतर आपल्याला त्या काठावरती दापटीप द्यायची. बघा याप्रमाणे दापटीप देऊन झाल्यानंतर पुन्हा आपल्याला त्या काठाचा सेंटर काढून घ्यायचा आहे. काठाचं सेंटर काढल्यानंतर आपल्याला घ्यायचा अस्तर. अस्तरचं सुद्धा आपण सेंटर काढून घ्यायचा आहे आणि तो सेंटर त्या सेंटरवरती ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. जमत नसेल तर एक पिन लावून घ्यायची, म्हणजे काय होईल, कपडा सरकणार नाही आणि शिलाई व्यवस्थित येईल. बघा याप्रमाणे आपण शिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर पिन काढून घ्यायची आणि त्यालासुद्धा आपल्याला दापटीप द्यायची.
दाबटीप दिल्यानंतर अस्तरमध्ये फोल्ड करून आपल्याला एक शिलाई तिथे मारून घ्यायची आहे. म्हणजे आपलं परफेक्ट अस्तर हे लागून झालेलं आहे. आता आता वरच्या ज्या प्लेट आहे त्या आपल्याला नीट करून घ्यायच्या आहे. बघा वरतून आपण काय करू, एक शिलाई मारून घेऊ वरच्या साईडला, एकदम कडेकडेने एक शिलाई मारून घेऊ. म्हणजे काय होईल, जेव्हा आपण जॉईंट करू ना अस्तरला तेव्हा आपल्याला जास्त प्रॉब्लेम येणार नाही, पटकन जॉईंट करता येईल. म्हणून आपण ह्या प्लेटा पकडून आणि वरती एक शिलाई मारून घेतली. बघा याप्रमाणे शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला याला पलटी मारायचा आणि कडेकडेने पूर्ण शिलाई मारून घ्यायची अस्तरला. तर प्लेटा व्यवस्थित पकडायच्या शिलाई मारताना, तिरप्या वगैरे व्हायला नको. बघा याप्रमाणे पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे आणि उरलेला सगळा एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो घ्यायचा आपल्याला कट करून. अगदी कमी वेळामध्ये बाही म्हणजे फुगाबाही कशी बनवायची हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. बघा आता आपल्या बाही तयार झाली आणि आपल्याला ही लेस लावायची त्याला. अगदी सुंदर अशी ही लेस आहे आणि ती लेस जेव्हा आपण लावू तेव्हा आपल्या बाहीचा लुक खूपच सुंदर दिसणार आहे. बघा ह्याप्रमाणे आपल्याला लावायची. तुम्हाला वरतून लावायची असेल तर तुम्ही वरतूनही लावू शकता किंवा ब्लाऊज पूर्ण शिवून झाल्यानंतरही लावू शकता. ब्लाऊजची फिटिंग वगैरे झाली तरी आपण ही नंतर लावू शकतो, कारण फिटिंग करायला आपल्याला त्या मण्यांना प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे आपण नंतरसुद्धा ती लेस लावू शकतो. बघा किती सुंदर अशी बाही तयार झालेली आहे. तर डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे मैत्रिणींनो. अजूनही तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा.
मैत्रिणींनो, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितले फुगाबाही कशी बनवायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. असे छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.